नमस्ते मित्रांनो, आपण पाहूया अबोली आजच्या भागामध्ये काय घडणार आहे ते आपण पाहूया. आपण आत्तापर्यंत पाहिलं, अंकुश हा घर सोडून निघालेला असतो. ते ऐकताच अबोली घरामध्ये म्हणजे एका खोलीमध्ये ती कोंडून घेते. तिच्या घरातील सर्व लोक दरवाजा बडवू लागतात व ओरडू लागतात, अबोली हे काय करत आहेस तू, दरवाजा उघड, असे सर्व लोक बोलू लागतात. अबोली स्वतःच्या अंगावर पूर्ण रॉकेल ओतून घेतलेले असते. ते ते खिडकीमधून सर्व लोक पाहतात. पाहतात सर्व लोक ओरडू लागतात, अबोली असे करू नकोस, का करत आहेस असे, हे करणं तुझं चुकीचं आहे आणि असे वागू नकोस, असे तिला बोलू लागतात. पण अबोली मात्र कोणाचं काहीही ऐकत नाही. ती तिचं काम चालूच ठेवते. ती रॉकेल ओतणं थांबवत नाही. इकडे पल्लवी म्हणत असते, अबोलीने आता काय केलं आहे तिकडे आणि इकडे गोंधळ कशाचा चालू आहे. नीता पल्लवीला बोलू लागते, तू तिच्याकडे लक्ष देऊ नकोस, ती काही पण करत असती आणि तुम्ही आता निघा इथून, लवकरात लवकर निघा, जेवढं लवकर होईल तेवढं लवकर बाहेर पडा. पुढे नीता बोलते, तू शार्दूलला घेऊन लवकरात लवकर इथून निघ आणि सचितकडे जा. इकडे आपण पाहतो अबोली स्वतःवरती रॉकेल ओतून घेत असते. तिला सर्वजण म्हणतात, असे करू नकोस, असे का करत आहेस. तर अबोली बोलू लागते, आता माझ्या डोळ्यासमोरून अंकुश सर निघून गेले, मला हे पाहावंसं होत नाही आणि जर तेच नसेल लाईफमध्ये माझ्या तर मी जगून तरी काय करणार आहे, मला जगायचं नाही, असे ती बोलू लागते. हे ऐकताच रमा तिथून निघू लागते व ती बाहेर पडते अंकुशला शोधण्यासाठी. इकडे आपण पाहतो नीता पल्लवीला समजवत असते, तू आत्ताच्या आत्ता लवकरात लवकर निघ, त्या अबोलीचा नाद तू सोडून दे, ती काहीही नाही होणार, तिला काहीही होणार नाही, तू तिची काळजी करू नकोस, ती मुद्दाम करते हे सर्व असे. पुढे आपण पाहतो अंकुशला शोधण्यासाठी रमा घराबाहेर आलेली असते व ती खूप धावत निघ निघालेली असते. पुढे अंकुशला दिसतं की रमा धावत आपल्याकडेच येत आहे, तर तो विचारतो काय झालं आणि असे का धावत येत आहेस. तर रमा बोलू लागते, अबोलीनं स्वतःला घरामध्ये कोंडून घेतलं आहे आणि अंगावरती रॉकेलसुद्धा ओतून घेत आहे ती. ते ऐकताच अंकुश धावत घराकडे निघू लागतो. अंकुश बोलू लागतो, हे आता हिनं असं का केलं बरं, असे म्हणत तो धावू लागतो तिथून. पुढे आपण पाहतो नीता पल्लवीला सांगत असते, तू शारदाला घेऊन आत्ताच्या आत्ता निघ, त्या अबोलीकडे तू ध्यान देऊ नकोस, लक्ष देऊ नकोस, ती अशीच करत राहणार, तिला काहीही होणार नाही. इकडे अबोली स्वतःला आग लावण्यासाठी काळीशपिती हातामध्ये घेते. तेवढ्यात तिथे अंकुश येतो व जोराने ओरडू लागतो, अबोली काय करत आहेस हे, तो आत्ताच्या आत्ता थांब, हे करणं चुकीचं आहे. अबोली कोणाकडे लक्ष देत नाही, कोणाच्या बोलण्याकडे लक्ष देत नाही, ती स्वतःचंच चालूच ठेवती. अंकुश ओरडू लागतो, अगं हे काय करत आहेस, हे करणं चुकीचं आहे, असं करू नकोस. ती त्याचं काहीही ऐकत नाही.
अंकुश जोराने दरवाजाला लात मारतो व ते दरवाजात निघतं. तो आतमध्ये येतो व ती काडीपेटी हातामधून तिच्या काढून घेतो व तिला बोलू लागतो, अबोली हे काय करत आहेस तू आणि असे का करत आहेस? तू याच्या आधी किती संकटाला सामोरे गेलीस आणि हे आता असे का बरं? अबोली अंकुशला मिठी मारते व बोलू लागते, तुम्ही मला सोडून जायचं नाही. तुम्ही जर नसाल तर मी काय करणार आहे या जीवनामध्ये? तुम्हीच तर माझं सर्वस्व आहे आणि गेलात तर मी काय करणार आहे? असे अबोली बोलून रडू लागते. अंकुश म्हणतो, मी काहीही करणार नाही आणि कुठेही जाणार नाही, तू काळजी नको करूस. आणि तू हा मरण्याचा प्रयत्न तरी कसा केलास? असे काहीही वागू नकोस, चुकीचं काहीही मार्ग निवडू नकोस. इकडे रमा अंकुशला बोलू लागते, अंकुश माझ्याकडून चुकलं आणि मी जे काही तुला बोलले ते मला माफ कर आणि तू घराबाहेर काही जाऊ नकोस. अंकुश बोलतो, बरं ठीक आहे, मी काही जात नाही घरातून. इकडे नीता म्हणत असते, पल्लवी बघितलंस का, अंकुश परत आला धावत घरामध्ये, काय गरज होती याला यायची? ही अबोली सचितला काय इथून जाऊ देणार नाही. आत्ता चान्स मिळाला होता जाण्याचा, पण सचित तर काय गेला नाही, परत आला तो अबोलीसाठी. काय गरज पडली होती याला? मला तर वाटतंय ह्यो अबोलीच्या प्रेमात पडत आहे. पल्लवी तेच विचार करू लागते व म्हणते, मलाही तसंच वाटत आहे. हा कशासाठी आला इकडे आणि आमासनी विसरला की काय? इकडे अबोली रमाला म्हणत असते, आई माझ्यावर रागावलात का? मी काही चुकीचं केलं म्हणून रागावला असशीला तुम्ही, सॉरी, मला माफ करा. रमा म्हणते, अगं तू असा विचार केलास तरी कसा? आणि तुला जर बरं वाईट झालं असतं तर आम्ही काय केलं असतं? थोडा तरी विचार करायचा. आणि तू मरणाचा प्रयत्न केलंस, हे काय बरोबर वाटतंय का तुला? रमा अशी अबोलीला बोलू लागते. अबोली म्हणते, मग मी करणार तरी काय? अंकुश सर मला सोडून चाललेत, मग मी जगणार तरी कोणासाठी? तेच तरी आहेत माझ्यासाठी आणि तेच जर सोडून गेले तर मी जगणार कोणासाठी? रमा बोलू लागते, अंकुशनं पाहिलं ना काय केलं ते, आता एंगेजमेंट होतं ते त्याने मोडलं, आता आपण करायचं काय? तिथे अपमान केलं, मग हेच जर मी केलं असतं तर तुला बरं वाटलं असतं का? अबोली म्हणते. अबोली सांगू लागते, हे अंकुश सरांना कोणीतरी मुद्दामून सांगत आहे, नाहीतर ते असे वागत नाहीत कधी. असे का करत आहेत कुणास ठाऊक, त्यांना कोणतरी सांगत आहे असे. आपण त्यासनी थोडं दिवस समजून घेतलं पाहिजे. इकडे आपण पाहतो, नीता म्हणत असते सचितला, तू इकडे आलास कशासाठी परत? तू अबोलीवर प्रेम करतोयस ना, त्यासाठी तू इकडे आलास बघ. तुला एक मुलगा आहे, बायको आहे, हे तू विसरू नकोस. सचिन म्हणतो, तसे मी काहीही प्रेम वगैरे करत नाही, उगाच तू माझ्यावर आरोप टाकू नकोस. नीता म्हणते, मग तू आलास कशाला इकडे? आता गेला होता ना, चांगला चान्स भेटला होता ना जायला, मग कशाला परत वळले तुझे पाय? अंकुश बोलू लागतो, अगं तो अबोली जीवाचं बरं वाईट करून घेत आहे, तिला काय झालं तर काय करायचं? आपल्याला तिला मारायचं उद्देश नाही आहे. पल्लवी बोलू लागते, तिचं काय झालं तर झालं, आपल्याला काय करायचं आहे तिच्याबद्दल? तुम्ही का आलात परत? आपण गेलो असतो की दोघेही. नीता सांगू लागते, सचित सर, मला वाटतंय तुम्ही तिच्या प्रेमातच पडला आहात आणि तिला तुम्ही बायको समजत आहात की काय? सचित म्हणतो, तू काहीही बोलू नकोस, मी तसे काहीही समजत नाही तिच्याबद्दल. ती कोण आणि मी कोण? मला शार्दूल एक मुलगा आहे आणि पल्लवी ही माझी बायको आहे. सचितला पल्लवी बोलू लागते, बरं ठीक आहे, तुम्हाला तसं वाटतंय तर मी एक तुम्हाला सांगन तसं करशील का? तर सचित म्हणतो, बरं ठीक आहे, तू काय म्हणाल ते आपण करूया. पल्लवी बोलू लागते, बरं ठीक आहे, आपण दोघेही आत्ताच्या आत्ता लग्न करायचं सगळ्यांसमोर. सचित म्हणतो, बरं ठीक आहे, तू जसं म्हणशील तिथं आपण लग्न करू आणि कधी सांगशील तेव्हा करू. सचित बोलतो, माझा उद्देश त्या अबोलीला मारायचा नव्हता आणि मी कोणाला मारेन हा प्रयत्नसुद्धा करत नाही, हा विचारसुद्धा माझ्या मनामध्ये येत नाही. आपल्याला फक्त इथून जायचं आहे एवढंच माझा उद्देश आहे आता. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.